नमस्कार, मी वैद्य निलेश पाटील, MD Ayurveda, Kolhapur, Pune. बऱ्याचदा पुरुष वंध्यत्वाच्या बाबतीत पेशंट रिपोर्ट्स घेऊन समोर येतो आणि विचारतो की सर, हा असा असा रिपोर्ट्स आहे आणि याच्यामध्ये आपल्याला काय करता येईल? किंवा बऱ्याचदा स्पर्म झिरो काउंट असतो आहे किंवा मोटिलिटी झिरो असते. 6 ते 8 महिने ॲलोपॅथी ट्रीटमेंट 2 ते 3 डॉक्टरांकडे घेतलेले असतात आणि मग त्यांच्याकडे शेवट रिझल्ट्स आले नाहीत किंवा रिझल्ट्स नाही आले तर तुम्हाला IUI करा किंवा IVF करा असा सल्ला दिला जातो. आणि मग पेशंटच्या डोक्यात येते की IVF सोडून मग याला पर्याय काय आहे तर, आणि आयुर्वेदामध्ये याच्यासाठी काय उपचार आहेत काय, असं बऱ्याचदा पेशंटचं विचारणा केली जाते. तर कसं आहे, आयुर्वेदामध्ये जे 8 अष्टांग तंत्र सांगितलेलं आहेत त्याच्यामध्ये एक वाजीकरण तंत्र असं जे सांगितलेलं आहे, त्या वाजीकरणामध्ये त्या वाजीकरणाची डेफिनेशनमध्ये सांगितलेलं आहे की वाजीकरण तंत्र म्हणजे काय, की ज्या तंत्रामध्ये शुक्राचे जे दोष सांगितले आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये पहिला दोष असा सांगितला आहे की अल्पवीर्य. अल्पवीर्य म्हणजे वीर्याची क्वांटिटी कमी असणं, मग त्याच्यामध्ये सिमेन हे कमी असणं. अल्पवीर्य, विदुष्ट वीर्य म्हणजे दुष्ट म्हणजे काय, डिफेक्टिव्ह स्पर्म, म्हणजे मॉर्फॉलॉजी एक एकदा बिघडलेली असते. डॉक्टर एक एकदा तुम्हाला सांगितलेलं असतात की नाही, तुझ्या स्पर्ममध्ये असं असं त्याचं डोक्यामध्ये प्रॉब्लेम आहे, त्याच्या शेपूटमध्ये प्रॉब्लेम आहे, बॉडीमध्ये प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं स्पर्म तुझे गर्भ राहण्यासाठी सक्षम नाहीत. म्हणजे त्याच्यामध्ये ते दुष्ट स्पर्म त्याचीसुद्धा डायरेक्ट रेफरन्स असा आलेला आहे. शुष्क वीर्य म्हणजे कसं होतं आहे, वीर्य शुष्क म्हणजे काय, अस्पर्मिया असं नावाचे जे आजार असतात की ज्याच्यामध्ये शरीर संबंध केलं जातं पण स्पर्म बाहेरच पडत नाही, ह्याला अस्पर्मिया किंवा आपलं शुष्क वीर्य म्हटलं जातं. आणि क्षीणवीर्यामध्ये डायरेक्ट अजुस्पर्मिया किंवा ऑलिगोस्पर्मिया असा हा विचार केला जातो आहे. मग आता ह्या चारही गोष्टीमध्ये कसं आहे, ज्या अर्थी ग्रंथामध्ये या चारही गोष्टीचा वर्णन आलेलं आहे त्या अर्थी त्याची सगळी ट्रीटमेंट पण फक्त आयुर्वेदिक पॅरामीटरनं ट्रीटमेंटसुद्धा वर्णित केलेली आहे. त्यामुळं नक्की ज्यांना IVFचा किंवा IUIचा सल्ला दिला गेला आहे किंवा ज्यांचं ते करूनसुद्धा फेल झालेलं आहे त्यांनी नक्की आयुर्वेदाचा नक्की एखादा विचार करावा, कारण वाजीकरण तंत्रामध्ये याची सर्व उत्तरे ही ग्रंथामध्ये स्पष्ट दिलेली आहेत. धन्यवाद.